नमस्कार मंडळी, तर मी Seema Patil आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर प्रथम तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर असाच एक पारंपरिक पदार्थ आपण आज बनवणार आहोत, तर तो आहे kadakani. दरवर्षी दसऱ्याला, नवमीला किंवा अष्टमीला हा पदार्थ प्रत्येक घरोघरी बनवला जातो. तर चला पाहूया कडाकणीची रेसिपी. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच वाटीने मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर वेलची पावडर आणि सुंठ पावडर घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये एक कप पाणी मी कोमट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता त्या कोमट पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. फक्त या कोमट पाण्यामध्ये आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. थंड पाण्यामध्ये पण वितळतो, पण खूप वेळ लागतो. तर फक्त थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे गूळ वितळवण्यासाठी. तर अशा प्रकारे एक 2 ते 3 मिनिटात आपला गूळ या गरम कोमट पाण्यामध्ये चांगला वितळला जातो. आता इथे थोडंसं पाणी थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा आपल्याला छोटे मोठे गुळाचे बारीक खडे यामध्ये दिसत आहेत. तर हे आपण एका चाळणीने गाळून घेऊ, ज्यामुळे आपल्याला लाटताना kadakani मध्ये हे तुकडे येणार नाहीत. तर यासाठी आपण थोडंसं गाळून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपलं गुळाचं तयार आहे. तर आता आपलं आपण पीठ मळायला घेऊया. तर एक ताटली घ्यायची पसरट. तर त्यामध्ये मी इथे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकलेली आहे. आता वेलची पावडर मी थोडी साखर घालून दळली असल्यामुळे तुम्हाला पांढऱ्या कलरची दिसेल. थोडीशी चिमूटभर मी हळद टाकलेली आहे आणि चवीसाठी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर लहान 2 चमच गरम कडलेलं तेल आपण टाकून घेऊन हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपलं जे तेलाचं मोहन आहे ते सर्वत्र मी पिठाला लावून घेणार आहे. तर याच प्रकारे आता आपण सर्व पिठाला हे तेल चोळून घेतल्यानंतर थोडं थोडं आपण जे गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं आहे त्यामध्येच आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. दुसरं पाणी वापरायचं नाही आहे. तर या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं पीठ आता मळून छान तयार झालेलं आहे. एक 10 मिनटं आपण याला झाकून ठेवू. आता 10 मिनटानंतर चांगलं पीठ भिजलेलं आहे. आता याचे छोटे छोटे चपातीला जसे गोळे बनवतो आपण त्याप्रमाणे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला जर एक एक लाटायचे असतील तर तुम्ही छोटे छोटे पुरीसारखे गोळेसुद्धा बनवू शकता. तर इथे मी चपातीसारखे 4 गोळे बनवून घेत आहे.
तर हा गोळा आता पिठामध्ये घोळवून आपण सेम चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायची आहे. पण एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला kadakni बनवायची आहे तर ही पोळी एकदम पातळ झाली पाहिजे, तरच आपली kadakni फुगणार नाही. तर जर थोडीशी जरी जाडसर राहिली तर kadakni फुगू शकते. तर आपल्याला फुगू द्यायची नाही आहे आणि कडक करायची आहे, त्याच्यासाठी शक्य तितकी पातळ पोळी लाटणं आवश्यक आहे. आता इथे बघू शकता मी पोळी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ झाली पाहिजे. तर आता या पोळीचे आपण गोल एका डब्याच्या झाकणाने किंवा तुमच्याकडे शेपर असेल तर शेपरने आपण बारीक कडाकण्या बनवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आता छोट्या छोट्या कडाकण्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. तर याच प्रकारे मी बाकीच्यासुद्धा कडाकण्या अशा प्रकारे बनवून घेणार आहे. तर आता मी अशा प्रकारे लहान लहान कडाकण्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कडाकण्या देवीसमोर बांधायच्या असल्यामुळे काय करायचं की आत्ताच त्याला कच्ची जी आपण लाटून घेतलेली kadakni असते त्याला सुरीने किंवा चमचाने एक छोटंसं छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यामधून सहज धागा घालून ती माळ बनवता येईल. जर आपण फ्राय करून तसं सुई वगैरे घालून ओवायला गेलो तर आपली kadakni तुटू शकते. तर त्यासाठी आपण आधीच त्याला छिद्र करून घेणार आहोत व आपली kadakni थोडीशी त्याच्यावरती फुगीरपणा येऊ नये यासाठी काय करायचं आहे की एका फोक चम्मचने, काटा चम्मचने त्याच्यावरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त फुगणार नाही. तर आता इथे गरम कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या कडाकण्या गोल्डन ब्राऊन कलरच्या होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथे बघू शकता मी छान खरपूस गोल्डन ब्राऊन कलरच्या होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता ह्या कडाकण्या गरम असताना थोड्याशा नरम असतात, पण थंड झाल्यानंतर त्या छान कडक होतात, त्याच्यामुळे काळजी करण्यासारखं कारण नाही. आता ह्या थोड्याशा नरम असतात बाहेर काढल्यानंतर, मात्र थंड झाल्यानंतर एकदम कडक आणि कुरकुरीत होऊन जातात. तर इथे बघू शकता आपली kadakni तयार आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कडाकण्या बनवून एका देवीसमोर जर बांधायचे असतील तर या प्रकारे जे आपण कडाकणींना छोटे छिद्र करून घेतलेले आहे त्यामध्ये सहज आपण त्या कडाकण्या ओवून त्याची माळ आपण देवीसमोर बांधू शकतो किंवा देवासमोर ठेवू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर या दसऱ्याला तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.